मंडळी नमस्कार. परवा दिवशी सांगितल्याप्रमाणे बिग बॉस मराठी सीझन कलर मराठीच्या इन्स्टा पेजवरती एक प्रोमो आला. त्या प्रोमोमध्ये रितेश देशमुख यांचं ढोल ताशांच्या गजरामध्ये आगमन होताना दिसलं आणि पुन्हा एकदा कल्ला होणारच याची जाहिरात त्या प्रोमोमध्ये दाखवण्यात आली. रितेश देशमुख स्वतः त्या जाहिरातीमध्ये आहेत. इन्स्टा पेजवरती कलर मराठीच्या ही जाहिरात आहे आणि बिग बॉस मराठी सीझन पुन्हा एकदा चालू होणार की जुनाच सीझन दाखवणार याबाबतची शंका सर्व बिग बॉस चाहत्यांमध्ये पुन्हा एकदा मनात निर्माण झाली. आणि मी परवा दिवशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला की या वर्षीचा हा सीझन म्हणजेच बिग बॉस मराठी सीझन 6वा यावर्षी कधी चालू होणार याबद्दलची नक्की काय अपडेट्स आहेत त्याविषयी मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं आणि त्याचप्रमाणे मी आज तुम्हाला ती माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेलो. जर आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, कारण गेल्या वर्षीचे बिग बॉस मराठी सीझन 5चे सर्व अपडेट्स, प्रत्येक एपिसोडचा रिव्ह्यू आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना दाखवला आणि सर्वांना तो खूप आवडलाही. आणि आपण जे अजम्पशन दाखवले होते की कोण बिग बॉस विनर होणार त्याबाबतच्या सुद्धा सगळ्या ज्या आहेत त्या गोष्टी खऱ्या ठरल्या आणि सर्वांनी आपल्याला आपल्या चॅनलला डोक्यावरती घेतलं, उचलून घेतलं आणि खूप छान एक्सपिरियन्स होता तो. परंतु 1 फेब्रुवारीला जो प्रोमो आला कलर मराठीच्या इन्स्टा पेजवरती आणि विविध माध्यमांवरती सुद्धा हा प्रोमो आपल्याला पाहायला मिळाला आणि नसेल पाहिलं तर आपण जाऊन पाहू शकता. आता याच्यामध्ये तथ्य काय आहे नक्की, अनेक बिग बॉस चाहत्यांना वाटलं की आता नवीन सीझन चालू होणार. अनेक चाहत्यांना वाटलं की ह्या वर्षी गेल्या वर्षीचा जो प्रॉब्लेम झाला की हिंदी बिग बॉस जे आहे सीझन 18 ते आलं आणि त्याच्यामुळे बिग बॉस मराठी सीझन बंद केला, तर या अशा सगळ्या गोष्टी होत्या, त्याच्यामुळे प्रेक्षक नाराज झाले. तर ह्या सगळ्या गोष्टींच्या याने यावर्षी लवकर केला की काय असा सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण सगळ्यांच्या मनात झालेला आहे. तर जी काय गोष्ट आहे तर कल्ला तर नक्की होणारच आहे आणि तो किती तारखेला चालू होणार आहे तेही मी तुम्हाला सांगत आहे की 10 फेब्रुवारीपासून बिग बॉस मराठी जो सीझन आहे तर तो कलर मराठीवरती चॅनलवरती दाखवण्यात येणार आहे. आता याच्याबाबत जो संशय आहे की जुना सीझनचे एपिसोड दाखवणार आहेत किंवा जो रविवारचा कल्ला होता तो पुन्हा एकदा दाखवण्यात येणार आहे. रितेश देशमुख वृत्त निवेदन म्हणतात किंवा सूत्रसंचालन म्हणतात त्यांनी ते केलेलं आहे. ते पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांच्या भेटीसाठी येणार आहे की नक्की काय, याबाबत जरा थोडीशी अजून समाज माध्यमांमध्ये सुद्धा थोडा संशय आहे. तर नक्की काय होते ते अजून कलर मराठीने त्याचं जे गुपित आहे ते मित्रांनो फोडलेलं नाही. नवीन सीझन की जुनाच सीझन पण येईलच, अगदी 3 ते 4 दिवसामध्ये नक्कीच आपल्यापर्यंत ती माहिती पोचू शकते. मागच्या वेळेस जसं सरप्राईज दिलं होतं तसंच यावेळेस सुद्धा अचानक काही बातम्या न फोडता बिग बॉस मराठी सीझन 6 चालू केला जाईल की काय, प्रश्नचिन्ह नक्कीच आहे. तर बघूया अगदी काय होते ते. तुमच्या मनातला जो संशय आहे तो मी नक्कीच दूर केला असेल, कारण नवीन सीझन जर करायचं म्हटलं तर त्याच्यासाठी प्रिपरेशन असतात, कोण खेळाडू येणार त्याच्या न्यूज समाज माध्यमावरती पसरल्या जातात, आतल्या बातम्या काय, बाहेरच्या बातम्या काय, सूत्रांनुसार काय, सूत्रांच्या माध्यमातून आलेल्या न्यूज, खऱ्या खोट्या न्यूज, कोण ओपन करते कोणती गोष्ट, कोण असणार सूत्रसंचालक, या सगळ्या गोष्टींचं वृत्तमाध्यमातून सगळं प्रसारित केलं जातं. परंतु यावर्षी अगदी सरप्राईज आहे की काय अशी काही गोष्ट असू शकते. तर नक्कीच तर आपण जर एक माझं मत जर मी सांगितलं तर जुने जे एपिसोड आहेत तर तेच रितेश देशमुख एक्सप्लेनेशन करू शकतात आणि पुन्हा एकदा तो जो TRP आहे तो अगदी उंचावर गेलेला TRP Bigg Boss Marathi season 5चा सूरज चव्हाणमुळे आणि अनेक DP, त्याच्यानंतर पंढरीनाथ कांबळे वगैरे या सगळ्यांच्या याच्यात निक्की तांबोळीला विसरता येणार नाही. या सगळ्यांमुळे जो शो TRP हाय गेला होता तर तो पुन्हा एकदा त्याची झलक म्हणून कलर मराठीवरती नक्कीच आपल्याला पाहायला मिळू शकते असंच वाटतंय. कारण नवीन सीझनचं प्रिपरेशन तर अजून काय कुठे बाहेर आलं नाही. तर नक्की काय सरप्राईज आहे ते नक्कीच अगदी काही दिवसातच आपल्याला हे करा, पण 10 फेब्रुवारी नक्की काहीतरी कलर मराठी आपल्याला पाहायला मिळणार. बघूया, let's see काय होतंय ते. तर पाहत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला सुद्धा आपण फॉलो केलं नसेल तर फॉलो करा प्लीज.